अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. अंगणवाड्या आता बंद होणार आहेत. आता कोणत्या अंगणवाड्या बंद होणार आहेत, त्याचबरोबर शासन आदेश आलेला आहे, नेमकं कोणत्या अंगणवाडीसाठी आलेला आहे आणि सेविकांचं काय होणार मग अंगणवाड्या जर बंद झाल्या तर मग सेविकाताई आणि मदतनीसताई यांचं काय होणार नेमकं, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर धक्कादायक अशी बातमी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी आलेली आहे. तुम्हाला ही बातमी ऐकून थोडासा धक्कासुद्धा लागू शकतो, कारण की अंगणवाड्या बंद करण्यासाठीचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णय, शासन आदेशसुद्धा आलेला आहे. सर्व काही तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये सविस्तर, तर व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात सर्व काही येणार आहे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस अशा कार्यकर्ते गट प्रवर्तक सर्वांसाठीचेच आणि त्याचबरोबर शासकीय योजना संबंधीचेच व्हिडिओ, त्याचबरोबर जी आर नवीन नवीन येत असणाऱ्या शासनाचे आधी आदेश याबद्दलचे संपूर्ण जे व्हिडिओज असतात ते आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवर बघू शकत असाल की हा जो शासन निर्णय आदेश आहे हा तुम्हाला मी दाखवत आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून हा शासन आदेश आलेला आहे. महिला व बाल विकास विभाग, तर इथं कार्यालयाचा पत्तासुद्धा दिलेला आहे, दूरध्वनी क्रमांक यामध्ये दिलेला आहे, ईमेल ॲड्रेससुद्धा इथं त्यांनी दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं दिनांक टाकलेली आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे हा आजचाच शासन निर्णय आहे आणि तुम्हाला इथंच तारीख म्हणजे जे दिनांक असते ते तुम्ही बघू शकता. तर कुणाला पाठवलेला आहे प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास जिल्हा परिषद संबंधित, म्हणजे तुम्ही बघू शकता की सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत जे महिला व बाल विकास जिल्हा परिषद आहेत त्यांना हे शासन आदेश पाठवण्यात आलेला आहे. कुणाकडून? एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई यांच्याकडून, महाराष्ट्र राज्य. तर बघा, जे मुंबईचं हेड ऑफिस आहे जे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचं, म्हणजेच की एक प्रकारे हे केंद्राकडूनच शासन आदेश आलेला आहे आणि सर्व जिल्ह्यातील जे कार्यक्रम अधिकारी आहेत बाल विकास जे जिल्हा परिषदचे आहेत महिला व बाल विकास कार्यालय, त्यांना हे पाठवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर विषय बघा काय आहे, विषय बघूया, खाली विषय आहे. तर बघा, पोषण ट्रॅकरमध्ये एक ते पाच लाभार्थी असलेल्या अंगणवाडीतील लाभार्थ्यांजवळच्या इतर अंगणवाडीत स्थलांतरित करून ती अंगणवाडी स्थलांतरित, हस्तांतरित अथवा समर्पित करण्याबाबत. बघा, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये एक ते पाच लाभार्थी असलेल्या अंगणवाडीतील लाभार्थी जवळच्या इतर अंगणवाडी स्थलांतरित करून ती अंगणवाडी स्थलांतरित, हस्तांतरित अथवा समर्पित करण्याबाबत. म्हणजे आता तुम्ही बघू शकता की तुम्हाला खूप मोठा इथं एक माहिती मिळत आहे की पोषण ट्रॅकर ॲपमध्ये तुम्ही जो डेटा भरता त्यामध्ये बालकांची संख्या जी आहे ती जर एक ते पाचच असेल किंवा ज्या अंगणवाड्यांमध्ये मुलांची बालकांची संख्या कमी आहे, पाचपर्यंतच आहे, अशा अंगणवाडींना ते आता स्थानांतरित करणार आहेत. त्याचे जे मुलं आहेत त्यांना जवळच्या अंगणवाडीमध्ये स्थानांतरित करणार आहेत. त्याचबरोबर जी अंगणवाडी आहे तीसुद्धा बाजूच्या जी जवळची अंगणवाडी आहे त्यामध्ये स्थानांतरित, हस्तांतरित किंवा मग समर्पित करण्यात येणार आहे. तर इथं काही संदर्भ दिलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता इथं संदर्भ दिलेले आहेत. तर या संदर्भानुसारच हा नवीन शासन निर्णय इथं काढण्यात आलेला आहे. तर बघा काय लिहिलेलं आहे, उपरोक्त विषयान्वये महाराष्ट्रातील एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या ग्रामीण, आदिवासी व नागरी प्रकल्पांची, इथं तुम्ही महत्त्वपूर्ण आहे समजून घ्या, योजनेअंतर्गत बालविकास योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या ग्रामीण, आदिवासी व नागरी प्रकल्पांची सर्व माहिती पोषण ट्रॅकरमध्ये भरली जाते. तुम्ही बघू शकता पोषण ट्रॅकरमध्ये माहिती सर्व डेटा भरला जात असतो. तर बघा, जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पोषण ट्रॅकर रिपोर्टनुसार असे लक्षात आलेले आहे की काही जिल्ह्यांमधील पोषण ट्रॅकरवरील काही अंगणवाड्यांतील लाभार्थी फक्त एक ते पाच दिसत असल्याचे निदर्शनात आले आहे. तर बघा, तुमच्या अंगणवाडीमध्ये जर मुलं जास्त जरी असतील परंतु तुम्ही अंगणवाडीच्या जे पोषण ट्रॅकर ॲप असते त्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जर मुलांची संख्या कमी नोंदवत असाल तर ते कमी नोंदवलेली संख्येच्या हिशोबानं मग तुम्हाला अंगणवाडी ती बंद करण्यात येणार आहे आणि अंगणवाडी दुसरीकडे हलवण्यात येणार आहे. तर तुम्ही जे मुलांची संख्या आहे ते जास्तीत जास्त पोषण ट्रॅकरमध्ये उपलब्ध करून द्यावी, तो डेटा जास्तीत जास्त भरण्यात यावा. म्हणजे तुमच्या अंगणवाडीमध्ये जर मुलं जर दहा पंधरा असतील तर तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा मुलांची जे अपडेट आहे तिथं करावी लागणार आहे, किंवा मग तुम्ही जर एक ते पाचच केली तर मग मात्र अशा प्रकारचं कारवाई करण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता. तर अंगण ज्या अंगणवाडी केंद्रात एक ते पाच लाभार्थी असतील अशा अंगणवाडीतील लाभार्थी नजीकच्या अंगणवाडीमध्ये स्थलांतरित करावेत व नंतर त्या अंगणवाड्या आपल्याच जिल्ह्यात इतरत्र स्थलांतरित कराव्यात. जर आपल्या जिल्ह्यात अंगणवाडी स्थलांतरित करण्यास पुरेसे लाभार्थी अथवा लोकसंख्या शिल्लक नसेल तर त्या अंगणवाड्या आपण दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत कशा प्रकारे स्थलांतरित, हस्तांतरित, समर्पित करता येऊ शकेल याबाबतचा अभ्यासपूर्ण अहवाल या कार्यालयात सादर करावा. बघा, एक ते पाच लाभार्थी असतील तर अंगणवाड्या ही दुसरीकडे हलवण्यात येणार आहेत, स्थलांतरित करण्यात येणार आहेत. म्हणजे जी जवळपास जर दुसरी मोठी अंगणवाडी असेल ज्यामध्ये की मुलांची संख्या जास्त असेल तर मग त्या अंगणवाडीमध्ये ही कमी पटसंख्या असलेली मुलांची अंगणवाडी जी आहे ती स्थलांतरित करण्यात येणार आहे. मुलांना तिथं पाठवण्यात येणार आहे आणि तिथंच तिथूनच त्यांना अंगणवाडीची जी कारवाई असते ते करण्यात येणार आहे. तर मग आता बघा पुढे काय लिहिलेलं आहे. सदर माहिती माननीय सचिव महिला व बालविकास विभाग यांना सादर करायची असल्याने प्रथम प्राधान्याने माहिती सोबत जोडलेल्या नमुन्यात सादर करावी. सोबत एक ते पाच लाभार्थी असलेल्या असणाऱ्या अंगणवाड्यांची एक्सेल शीटसुद्धा जोडली आहे. तर बघा, ज्या अंगणवाड्यांमध्ये डेटा कमी आलेला आहे पोषण ट्रॅकर ॲपमध्ये एक ते पाचच संख्या मुलांची दर्शवली गेलेली आहे, त्या अंगणवाड्यांची जी एक्सेल शीट आहे किंवा त्यांची जी संख्या आहे तीसुद्धा जोडण्यात आलेली आहे. आणि या त्या ज्या अंगणवाड्या आहेत ज्यांचा डेटा कमी आलेला आहे पोषण ट्रॅकमध्ये मुलांच्या पटसंख्येचा, तर त्या अंगणवाड्यांना आता दुसरीकडे स्थलांतरित करण्यात येणार आहे. त्या मुलांना आता दुसऱ्या मोठ्या अंगणवाडीमध्ये ज्यामध्ये की अंगणवाडीची संख्या मुलांची जास्त आहे त्या अंगणवाडीमध्ये पाठवल्या जाणार आहे. आणि ही जी अंगणवाडी आहे ज्यामध्ये कमी पटसंख्या आहे ती अंगणवाडी आता बंद करण्यात येणार आहे, त्यांचं स्थलांतरित क होणार आहे. तर इथं खाली बघा, कैलास पगारे जे आयुक्त आहेत यांची सहीसुद्धा आहे. कैलास पगारे यांच्या थ्रू हे जे पत्र आहे किंवा जे आदेश आहे हा काढण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे जे मुलांची संख्या कमी असेल तर मग मात्र अंगणवाड्यांना आता दुसरीकडे स्थलांतरित करण्यात येणार आहे. तर तुम्हाला आणखीन एकदा मी सांगतो की तुमच्या मुलांची जे तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये एंट्री करता, डेटा टाकता, तर त्या मुलांची संख्या जास्त असायला हवी, म्हणजे जेणेकरून अशा प्रकारची कारवाई तुमच्या अंगणवाडीवर होणार नाही. तर आता बघा, तर मग ते बंद पडलेल्या अंगणवाड्या ज्या असतील आता समजा त्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचं काय होणार याबद्दलची कुठलीही माहिती इथं दे देण्यात आली नाही आहे. जशी त्याबद्दलची माहिती आम्हाला मिळणार आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने कळवणार आहोत. तर हा व्हिडिओ खरंच एक धक्कादायक बातमी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी आलेली आहे. तर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमध्ये मुलांची संख्या वाढवा, जेणेकरून तुमच्या अंगणवाडीवर सुद्धा अशी कारवाई करण्यात येणार नाही याची दखल तुम्ही घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.